शेतकऱ्याच्या पोरांना पोरी द्या ना. अरे आमचे भाव 30-30 35-35 वर्ष झालेत महाराज, यांना कोणी पोरी द्या ना. यांना काय कमी आहे? एक सांगू का तुम्हाला, अख्ख्या कुटुंबाचं पोट भरतो, कुटुंबाचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात. कुटुंबाचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात. पण या संपूर्ण देशाचं पोट भरतो, संपूर्ण जगाचं पोट भरतो त्याला माझा शेतकरी राजा म्हणतात महाराज. द्या ना शेतकऱ्याच्या पोरांना पोरी. मी म्हणत नाही दादा नोकरीवाल्याला देऊ नका असं मी म्हणत नाही, द्या, पण शेतकऱ्याला पण द्या ना महाराज. काय कमी यांच्याकडे? पण हिनं तर लई धडाका धरलाय. पोरीची आई सध्या आता म्हणतात कोणाला पोरगी देईन पण शेतकऱ्याच्या पोराला पोरगी देणार नाही. कमून देणार नाही तर तिला शेतातलं काम जमणार नाही. मग तिला फेसबुकवरचं काम जमतं का रात्री 2-2 वाजूस्तवर? हा द्या रे दादा नो, असं करू नका, द्या, चांगलं होईल तुमच्या पोरींचं. हे सगळे पोरं बसलेत महाराज, तरुण वर्ग संपूर्ण बिना बिना लग्नाचाच माल दिसतोय, हा ना? द्या द्या, देऊन टाका. नसले जमत तर मला बोला, मी सोयरीक जमून देतो.